नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास पंढरपुरी डाळीच्या फुटाण्याची लाडूची रेसिपी सादर करीत आहे. प्रथम चार वाट्या फुटाणे घेतले आहे. असं खरपूस भाजून घेणे आणि चार वाट्याला दोन वाट्या गूळ चिरून किंवा खिसून घेणे आणि आपलं साजूक तूप घेणे. दहा मिनिट अगदी व्यवस्थित भाजून घेणे. आता आपलं फुटाणे भाजून झाले आहेत. याला पंढरपुरी डाळ पण म्हणतात काही जण. असे एकदम भाजल्यामुळे कुरकुरीतपणा येतं आणि लाडू खुसखुशीत होऊ शकतात. तुम्ही मुलांच्या डब्यात देऊ शकता, प्रवासात खायला नेऊ शकता. आणि हे लाडू अगदी पौष्टिक आहेत आणि करायला सुद्धा खूप सोपे आहेत. करपणार नाहीत, काही नाही. अगदी कमी खर्चात आणि पटकन होणारी रेसिपी आहे. आता आपण दोन वाट्या गूळ घेतला आहे. तुम्ही खिसून घेऊ शकता, चिरून घेऊ शकता. आणि त्यात अगदी किंचित पातळ गूळ होण्यासाठी पाणी घालत आहे मी. पाणी घातल्यामुळे पटकन गूळ वितळतं. तोपर्यंत पंढरपुरी डाळ थंड होते. थंड करून घेणे. आता आपण गूळ व्यवस्थित वितळून घेत आहोत. तुम्ही गुळाऐवजी पिठी साखर घालू शकता. पिठी साखर घालायचं असलं तर फुटाण्यामध्येच पिठी साखर घालणे आणि बसल तेवढं तूप गरम करून घालणे आणि त्याचे लाडू वळणे. आता आपण इकडे फुटाणे गार झाले आहेत. अगदी बारीक करून घेणे.
आणि गूळ छान वितळून घेणे. आणि यात प्रोटीन खूप असतात. आता गूळ पूर्ण वितळून घेणे. थोडं एक तारी पाक केलं की आता तयार झालं आहे आपलं पाक. आता मी गॅस बंद करत आहे. जास्त पण वितळून घ्यायचं नाही, अगदीच थोडंसं तार आलं की गॅस बंद करणे. लहान मुलांना तर हे लाडू खूप आवडतात. तुम्ही चाळून घेऊ शकता, तसंच जरी घेतलं तरी चालेल. अगदी बारीक झालेलंच आहे, तुम्ही पाहू शकता. असं तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेणे. आता आपलं गूळ वितळून घेतलं आहे, असं एक तारीख झालं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे गूळ त्यात घालणे. आणि यातच आपण तूप घालत आहोत. तूप सुद्धा गरम करून घेणे. आता मी प्रथम अर्धा पावशेर तूप घालत आहे, लागत असलं तर परत घालणे. तोपर्यंत हे खाली सगळीकडे घालून घेणे. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरच्या घरी करू शकता. अगदी मुलांना खायला देऊ शकता, मित्रांना देऊ शकता. आता तुम्ही पाहिलात, दहा मिनटं भाजून घेणे, बारीक करून घेणे आणि गूळ वितळून त्यात घालणे. आता आपलं तूप गरम झालं आहे, तूप सुद्धा मी घालत आहे.
अर्धा पावशेर तूप सुरुवातीला घालणे, मग नंतर परत लागत असलं तर थोडं गरम करून घालणे. अशा प्रकारे जर तुम्हाला गोळे गोळे वाटत असलं तर हे सगळं मिक्सरमधून आणखी एकदा तुम्ही काढून घेऊ शकता. गरम असल्यामुळे चमच्यानेच कालवून घेणे. चार वाट्याला दोन वाट्या गूळ खिसून घेतले आहे व गुळाचं पाक घातलं, परत तूप गरम करून घातलं. आता ह्याचे तुम्ही लाडू वळू शकता. जर साखरेचे करणार असल्यास साखर बारीक करून घेणे. साखरेपेक्षा गुळाचे पौष्टिक असू शकतात. आता थंड झालं आहे, असं अगदी पीठ मळल्यासारखं मळून घेणे. आता अर्धा पावशेर गूळ भरपूर होते आणि साखरेच्या लाडूला पावशेर गूळ घालावं लागणार. यात गूळ असल्यामुळे तूप कमी लागतं. साखर घातल्यानंतर तूप जास्त लागणार. आता आपण लाडू वळत आहोत. हाताला थोडं तूप लावून घेणे. तूप लावल्यामुळे पीठ चिटकणार नाही व लाडू अगदी चमकदार होऊ शकतात. असं थोडंसं तूप हाताला लावल्यामुळे तुमच्या हाताला पीठ चिटकणार नाही. असं गरगरीत अगदी लाडू वळून घेणे. थोडं गार झाल्यावर वळल्यामुळे लाडू अगदी व्यवस्थित वळता येतात. जास्त कोरडं झालं तर तूप गरम करून घालणे.
आणखी एक वळून दाखवते मी. असं वरून तूप लावलात हाताला की अगदी व्यवस्थित लाडू गोल गरगरीत वळता येईल. अशा टाईपमध्ये तुम्ही गोल करू शकता. जर तुम्हाला कोरडं वाटत असलं, थोडं तूप घेणे, कढईत गरम करून घालणे, मग लाडू अगदी भरभर भरभर वळले जातात. आता आपले लाडू सगळे वळून झाले आहेत. आता आपले लाडू वळून झाले आहेत. अगदी गोल गरगरीत लाडू झाले आहेत. त्यात फायबर भरपूर प्रमाणात असतात, प्रोटीनसुद्धा भरपूर असतात. ज्यांनी व्यायाम करतात त्यांना प्रोटीनची आवश्यकता असते, त्यामुळं रोज एक लाडू जरी खाल्लं तरी प्रोटीन भरपूर मिळू शकते आणि खूपच पौष्टिक लाडू आहेत. लहान मुलांना तर खूप आवडतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.